वंजारी समाजाला अनुसूचित जमातीमधून आरक्षण मिळावे, या प्रमुख मागणीसाठी माजी सैनिक आणि उच्च तसेच सर्वोच्च न्यायालयातील अधिवक्ता अॅडव्होकेट संजय भास्कर शिरसाट यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. समाज बांधव आणि भगिनींना या उपोषणाला पाठिंबा देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. न्याय आणि हक्कासाठी सुरू झालेले हे आमरण उपोषण समाजाच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरत असून त्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
तुम्ही ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावं यासाठी उपोषणाला बसलेत. तुमच्या मागण्या कशा आहेत आणि काय भूमिका राहणार आहे?
सर्वप्रथम सर्व महाराष्ट्रातील समाज बांधवांना जय भगवान. आम्ही वंजारी समाजाला STमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी ठाम आहोत. आम्ही STच होतो. काही चुकीच्या सर्वेमुळं आमचं STमधून आरक्षण काढण्यात आलं. आमच्या समाजाला मागासवर्गीय प्रवर्गातून वगळण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वंजारी समाजाला 1948 साली क्रिमिनल ट्राईब्स किंवा मागासवर्ग यामध्ये ठेवलेलं होतं. परंतु त्यानंतर जो ॲक्ट आला त्याच्यामध्ये एक 7 सदस्यीय कमिटी होती, ज्या कमिटीने महाराष्ट्रातील अनेक जातींना त्या मागासवर्गीय प्रवर्गातून वगळलं. योगायोगाने त्या कमिटीमध्ये कुठलाही महाराष्ट्रीय अधिकारी नव्हता, त्याला महाराष्ट्राच्या प्रशासकीय संरचनेची माहिती नव्हती, भौगोलिक माहिती नव्हती आणि त्याला कुठलाही जात प्रवर्गाचा महाराष्ट्रातील अभ्यास नव्हता, स्थानिक लेवलचा अभ्यास नव्हता. असं असताना ब्रिटिशकालीन आम्हाला 77 वर्षपर्यंत आमच्या डोक्यावर क्रिमिनल ट्राईब्स म्हणून ठपका होता. त्याच ठपक्याला अधोरेखित करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मागासवर्गीय प्रवर्गामध्ये ठेवण्याची, म्हणजे STमध्ये टाकण्याची शिफारस सुद्धा केली होती. त्यांनी ॲक्ट सुद्धा तयार केला होता. फक्त बाबासाहेब आंबेडकर जेव्हा घटना बनवताना व्यस्त असणार, जे सर्वे कमिटी नेमली त्या सर्वे कमिटीच्या चुकीच्या अहवालामुळे आमच्या वंजारी समाज बांधवांवर अनन्वित अत्याचार होतोय आणि आमची मागणी आम्ही आता पुढे ठेवतोय. आता जोपर्यंत 1948 साली आलेला City and Bearer Local Act, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताचे कायदा मंत्री असताना तो ॲक्ट पारित केला गेला होता, त्याप्रमाणे आम्हाला STमधून आमची मागणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या उपोषणावर ठाम आहोत.
आपलं नाव सर?
मी ॲडव्होकेट संजय शिरसाट.
कार्यालयासमोर तुम्ही उपोषणाला बसले मॅडम, तुमच्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या आहेत की वंजारी समाजाला एसटीतून आरक्षण मिळालं पाहिजे. तर एसटीतून आरक्षण मिळवण्यासाठी ॲडव्होकेट संजय शिरसाट साहेब हे उपोषणासाठी संभाजीनगर येथे कलेक्टर ऑफिसच्या समोर बसलेले आहेत आणि सर्व समाज बांधवांना एक आवाहन करू इच्छिते की जास्तीत जास्त संख्येने संजय शिरसाट साहेब यांना पाठिंबा देऊन एसटीचं आरक्षण समाजाला कसं मिळेल याकडे सर्वांचं लक्ष असलं पाहिजे. आणि एसटीच्या आरक्षणासाठी साहेब बसलेले आहेत आणि ते आता उपोषण सतत करतील जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य नाही होत. आणि प्रशासनाला पण मी सांगाल की लवकरात लवकर ही एसटीची मागणी वंजारी समाजासाठी जी आहे ती आम्हाला द्यावा आणि सहकार्य करावा.
हैदराबाद गॅजेटमध्ये जे प्रमाणे वंजारी आणि बंजारा तर एक आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, त्याच्यात पण आहे नंबरला नाव, परंतु आम्ही त्या हैदराबाद ग्रेडचे बोलतच नाहीत. फक्त आम्ही एसटीचीच मागणी मागतोय की आम्हाला एसटीचीच मागणी मान्य करून द्यावी.
नाही, थांबा, थांबा. तुम्हाला कुठली